तर मंडळी, आज आमचं काम बंद आहे. म्हणजे तुम्हाला मी म्हटलं होतं ना, आमचं फरशीचं काम सुरू झालं आहे. तर फरशीचं काम आज बंद आहे, कारण ते दुसऱ्या जागेवर कामाला गेलेत. त्यांना दोन दिवस घाईचं काम होतं आणि दोन दिवसासाठी आमचं काम बंद केलं आहे. तर हे बा आम्ही हे कडाप्पे आहेत, म्हणजे आम्ही मांडणी पण करणार आहेत कडाप्प्याची. किचनच्या शेजारी मांडणी, म्हणजे एखादा जर भाडेकरू आला तर त्यांच्याकडे जर मांडणी नसेल तर हे पहा, हे कडाप्पे आहेत. आणि जर एखादा भाडेकरू आला आणि जास्त करून लोक इथं एम I D C आहे म्हणून जास्त करून बाहेरचे लोक येतात. तर भविष्यात जर आले असे लोक तर त्यांच्याकडं कमी साहित्य असतं आणि काय त्यांना किती महिने राहायचं याची काही गॅरंटी नसते, किती महिने काम आहे किंवा एखादा रूम त्यांना लकी लागतो, एखादा नाही. तर असं म्हणजे त्यांना जर नाही परवडलं तर ते खाली करतात आणि मग त्यांच्याकडं सामान पण कमी असतं आणि ते एवढं घेऊन पण येत नाही. तर म्हणून आम्ही म्हटलं का जाऊ दे, आपण एक मांडणी करू किचनमध्ये. तर त्याच्यासाठी हा हे कडाप्पे आहेत मांडणीचे आणि ह्या फर हे फरशा आहेत, म्हणजे जी स्टाईल आहे ते. आणि अजून किचन ओटासुद्धा झाला नाही, म्हणजे फक्त एक बाथरूम झाले, जे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं का फक्त बाथरूम झाले. तर काम काय असं घाईघाई होत नसतं, कामाला वेळ लागतो. आणि मग दोन दिवसामध्ये एक बाथरूम झाले बा म्हणजे. तर अजून किती दिवस जाणार आहे मलाही माहीत नाही. आणि आत्ता तर दोन दिवस तर आमचं काम बंद आहे. आणि दुसरं असं आज मुलीने फोन केला होता. तुम्हाला माहीत आहे मुलगी माझी मामाच्या इकडे शिकायला आहे. तर तिने पण केला होता. तर म्हणत होती, मम्मी मी आजारी आहे, माझं दुखतं आहे, मला सर्दी वगैरे झाली आहे, डोकं दुखतं आहे. तर गावाला इतकी थंडी आणि इथं पण मरणाची थंडी आहे. तर तिचे सकाळचं कॉलेज असतं तर तिला सकाळी सहालाच उठावं लागतं, स पावणे पाच असं काहीतरी उठती, मग आवरती आहे. तर सात सातला तर ती बस स्टॉपमध्ये असती आहे, कारण तिचं आठचं कॉलेज असतं. तर एवढ्या थ थंडीमध्ये उठायचं माणूस आळस करतो, पण आता तिला तर उठणं भागच आहे. एक दिवस आळस केला तर दुसऱ्या दिवशी आळस करताच येत नाही. आणि मग ती आजारी पडली आणि आज म्हटले का मामाने दवाखान्यात नेलं आहे. आता पाहू गोळ्या औषधं. परवा पण मला म्हणत होती मला पैसे पाठव, मला गोळ्या औषधं घ्यायची आहेत. तर मी तिला त्या दिवशी पैसे पण पाठवले होते गोळ्या औषधं घ्यायला, पण तिने घेतल्या गोळ्या, पण तिला काही आराम नाही आला. आणि मग तिला आज तिच्या मामाने दवाखान्यात नेलं आहे.
तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर, आणि आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझे फॉलोअर खूप कमी होत चाललेत. काय झाले काय माहीत त्यांना, कारण ते शॉर्टचे आणि शॉर्टला माझे सध्या व्हिडिओ येत नाही, तर ऑब्विसली कमी होतील, पण जाऊ द्या. आपण मोठे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आहे, तर मोठ्या व्हिडिओचं पाहू आता काय होतं आहे नक्की, मला माहीत नाही. कारण मी आत्ता सध्या शॉर्टला नाही आहे, कारण शॉर्ट शॉर्टला खूप म्हणजे खूप यूज लागतात आणि ते कसं असतं, मला तर नाश्ता वगैरे काही येत नाही.